मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बावीस जूनच्या दिवशी आंध्र प्रदेशमध्ये हृदयाला एक धक्का देणारी घटना घडली आणि त्या घटनेचे, त्या कुकृत्याचे व्हिडिओ जेव्हा माझ्यापर्यंत पोहोचले तेव्हा मला एक गोष्ट कळाली आणि माझं मन अगदी मी माझं मत जे आहे ते पक्कं केलं आहे की बी जे पी व्यतिरिक्त जर तुम्ही कुठल्याही पक्षाशी जुडलेले असाल, तुम्ही आमदार असाल, खासदार असाल किंवा तुम्ही पूर्व मुख्यमंत्री असाल, तर तुम्ही कुठल्याही व्यक्तीला मारून जरी टाकलं, जर तुम्ही बी जे पीशी जुडलेला नाही आहे तुमच्या केसाला धक्कासुद्धा लागणार नाही. आजची राष्ट्रीय मीडिया माध्यमं तुम्हाला एक प्रश्नसुद्धा विचारणार नाही की तो व्यक्ती मेला कसा, त्यांनी जीव कसा गमावलं. कारण आंध्र प्रदेशचे पूर्व मुख्यमंत्री Jagan Mohan Reddy बावीस जूनच्या रोजी आपल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी किंवा काही कार्यक्रमानिमित्त पलनाडू जिल्ह्यात गेलेले होते आणि त्यांच्या गाडीला त्यांच्या कार्यकर्त्यांनी पूर्णपणे घेरलेलं होतं. आणि त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला दिसून येईल की प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्याशी हात मिळवण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतोय किंवा काही कार्यकर्ते त्यांच्या गाडीवर चढून त्यांचे बॅनर्स किंवा फोटोसुद्धा उचलण्याचा प्रयत्न करताय. आणि जणू काही असं त्यातून दिसतंय की कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी इतके व्याकुळ झालेले आहेत की आज जर Jagan Mohan Reddy यांना नाही भेटलो तर आपण वाचणारच नाही, आपला जीव आपण गमावू, अशा प्रकारची एक विचार किंवा भीती त्यांच्या मनात असावी. कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे की दक्षिणात्य राज्यांमध्ये राजनेत्यांना देवाप्रमाणे पूजलं जातं. आणि मी फक्त हे नॉन बी जे पी पार्टीसाठी नाही म्हणत, तुम्ही आता तमिळनाडूमध्ये बी जे पीचे अजून नवीन नवीन नेते अन्नामलाई यांना पाहू शकता, त्यांना सुद्धा तमिळनाडूमध्ये आज बी जे पीचे जे कार्यकर्ते आहेत ते देवाप्रमाणेच पूजत असतात. आणि असंच काही Jagan Mohan Reddy यांची एक फॅन फॉलोविंग जी आहे ती आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा आहे. आणि जेव्हा कार्यकर्त्यांना ते भेटायला गेले आणि त्याच गर्दीत सत्तर वयोवर्ष असलेला त्याच पक्षाचा Jagan Mohan Reddy यांचा एक कार्यकर्ता त्यांना भेटायला आलेला होता आणि गर्दीत इतकी धक्काबुक्की त्यासोबत झाली की काही एक तोल जाऊन तो त्याच गाडीच्या, ज्या गाडीमध्ये Jagan Mohan Reddy हे उभे राहून कार्यकर्त्यांना भेटत होते, त्याच गाडीच्या चाकाखाली त्याची मान गेली आणि तो खाली असतानाही त्या गाडीच्या ड्रायव्हरने गाडी थांबवली नाही. वाहन चालक अजूनही गाडी पुढेच ढकलत होता आणि त्याच प्रेशरमध्ये मानेवर दाब पडून तो व्यक्ती जागच्या जागीच मृत्यू पावला, त्याचा जीव गेला. आणि दुर्दैवी गोष्ट म्हणजे Jagan Mohan Reddy यांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने किंवा स्वतः Jagan Mohan Reddy यांनी सुद्धा जोपर्यंत याचे व्हिडिओज जनतेसमोर आले नाहीत तोपर्यंत या लोकांनी एक खोटी बातमी पसरवण्याचा प्रयत्न केला की तो कार्यकर्ता गाडीवर चढत होता. पण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की गाडीवर तो व्यक्ती चढलेलाच नव्हता, त्याला धक्का लागून किंवा पाय घसरून तो गाडी खाली गेला असेल, पण गाडीवर न चढलेला व्यक्ती तुम्ही घटनेनंतर बातम्यांना किंवा पोलिसांना हे सांगताय की तो गाडीवर चढलेला होता आणि गाडीवर चढल्यामुळे त्याचा पाय घसरला आणि तो गाडी खाली आला.
आता मित्रांनो, हा किती दुर्दैवीपणा आहे याचा फक्त तुम्ही अंदाजा लावा की एक व्यक्ती पूर्व मुख्यमंत्री आहे त्या राज्याचा आणि इतकी आपल्या कार्यकर्त्यांविषयी सुद्धा त्या व्यक्तीला संवेदना नाही आहे की तो व्यक्ती आपल्या गाडीच्या खाली येऊन मृत्युमुखी पडलाय आणि तो आपल्याच पक्षाचा कार्यकर्ता होता. आपल्या फोटोला घेऊन आपल्या नावाचा त्याने अनेक घरांमध्ये प्रचार केलेला असेल, कितीतरी लोक त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाला मतदान करत असतील, याचा सुद्धा एवढी सुद्धा संवेदनशीलता आज जगनमोहन रेड्डींसारख्या एक माजलेल्या राजनेत्यांमध्ये नाही आहे. आणि मला विशेष दुःख या गोष्टीचं झालं की जेव्हा व्हिडिओ समोर आला त्या व्हिडिओमध्ये सर्वांना दिसतंय की तो व्यक्ती गाडीवर चढलेलाच नव्हता. आणि इतकं असूनही जरी मी मानतो की jagan mohan reddy किंवा त्यांच्या वाहन चालकाची यात काही चुकी नसेल, पण त्यानंतर ज्या प्रकारे त्यांनी बातमी दाबण्याचा प्रयत्न केला किंवा आपलं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये येऊ नये याचा प्रयत्न जो त्यांनी केला, त्यावर राजदीप सरदेसाई असतील किंवा रवीश कुमार असतील, जे लोक रात्रंदिवस बीजेपी किंवा बीजेपीच्या इतर नेत्यांच्या नावाने बोंबलत असतात, त्यांनी jagan mohan reddy यांना एक साधा प्रश्न सुद्धा विचारला नाही की आम्ही मानतो की तुम्ही त्या व्यक्तीचा जीव नाही घेतला, पण गाडीखाली आल्यानंतर जेव्हा तुम्ही त्याला दवाखान्यात नेलं आणि त्यांनी जीव गमावला, त्यानंतर तुम्ही इमानदारीने प्रामाणिकपणे सांगू शकला असता की तुमच्या गाडीखाली जाऊनच किंवा काही धक्काबुक्कीमध्ये त्याला जीव गमवावं लागलं आणि कोणीही इंटेन्शनली त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला नाही, पण तुम्ही आपलं नाव त्या प्रकरणात येऊ नये म्हणून त्या व्यक्तीच्या परिवाराला सुद्धा हे खोटं सांगत होता की तो गाडीवर चढला होता आणि गाडीवरून पाय घसरून तो गाडीखाली आला म्हणून. थोडी तरी शरम या पत्रकारांना असली पाहिजे, कारण आज तुम्ही कुंभमेळ्याचा मुद्दा घ्या किंवा इतर देशात काहीही हो, त्या बीजेपीच्या कोणत्याच नेत्याचा काहीच हात नसो, पण बीजेपीच्या नावावर एक रात्रंदिवस बोंबलण्याचं काम हे लोक करतात, बोटं मोडत असतात की नरेंद्र मोदी आणि अमित शहा किंवा सगळ्याच नेत्यांनी आपल्या पदावरून राजीनामा दिला पाहिजे, कारण मागच्या दहा वर्ष बीजेपीने काहीच नाही केलं. मी आता बीजेपी आणि jagan mohan reddy यांची काही तुलना नाही करत किंवा jagan mohan reddy यांनाच फक्त एक दोषी सिद्ध करण्याचा प्रयत्न नाही करत, पण जी घटना घडली त्यात jagan mohan reddy यांनी जे घटना घडल्यानंतर जे काही कुकृत्य केलं त्यामुळे jagan mohan reddy हे जबाबदेह आहेत. त्यांना उत्तर द्यावंच लागेल की त्यांनी का या प्रकरणात खोटं बोललं. ते सत्य सांगू शकले असते की घटना अशी अशी घडली आहे, त्यात आमची काहीच चुकी नाही आहे आणि अगदी त्या गर्दीमध्ये माझ्या वाहन चालकाला किंवा आमच्या इतर आजूबाजूच्या कार्यकर्त्यांना सुद्धा काहीच कळालं नाही. इतकं जरी jagan mohan reddy बोलले असते आणि हा व्हिडिओ समोर आला असता तरी लोकांना कळालं असतं. पण खोटं बोलल्यानंतर जेव्हा तो व्हिडिओ आपल्यासमोर आला, जो की मी तो व्हिडिओ पूर्ण दाखवू शकत नाही कारण यूट्यूब पॉलिसीच्या तो विरुद्ध जातो, तो व्हिडिओ तुम्ही ट्विटरवर किंवा काही तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि किती दुर्दैवी प्रकारे त्या सत्तर वयोवर्ष असणाऱ्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू Jagan Mohan Reddy यांच्या गाडीच्या चाकाखाली जाऊन झाला. त्याच्या मानेवर किती जोरात दाब पडला असेल याचा अंदाजा तरी एखाद्या संवेदनशील व्यक्तीला असतो आणि त्यामुळे तरी Jagan Mohan Reddy यांनी आपली चूक कबूल करायला पाहिजे होती आणि प्रामाणिकपणे माफी मागायला पाहिजे होती. त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना दोषी कधीच मानलं नसतं जर त्यांनी प्रामाणिकपणे आपली चुकी स्वीकार केली असती. पण जे म्हणतात ना की सत्तेत असताना Jagan Mohan Reddy यांना जो माज होता आणि Jagan Mohan Reddy हे नॉन बी जे पी नेता, पूर्व मुख्यमंत्री राहिले, त्यामुळे आमची जागतिक किंवा राष्ट्रीय मीडिया ही Jagan Mohan Reddy यांना एकही प्रश्न विचारणारच नाही, कारण त्यांचा जो जन्मसिद्ध हक्क आहे तो फक्त बी जे पीचे आमदार, खासदार आणि पंतप्रधान, गृहमंत्री यांना प्रश्न विचारण्याचा आहे. त्यात त्यांचा काही भाग असो किंवा नसो, पण बी जे पी आणि बी जे पीचे नेते फक्त यांच्यापासून या लोकांना सवलत मिळाली तर कुठे ते लोक Jagan Mohan Reddy किंवा इतर नॉन बी जे पी नेत्यांना जाब विचारण्याचा काही हिंमत दाखवते. नाही तर Jagan Mohan Reddy सारखे लोक तर दोन खिशात पैसे घातले की हे सगळेच पत्रकार हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून अगदी चिडीचूपपणे शांत बसलेले असतात. आणि हेच या प्रकरणात दिसलंय आणि त्याचंच दुःख एक पत्रकार म्हणून मला जास्त झालंय. कारण जर तुम्ही पूर्व मुख्यमंत्र्याला त्याच्या रॅलीमध्ये असं दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर तुम्ही त्याला एकही प्रश्न विचारणार नसाल तर या पत्रकारितेवर हा सगळ्यात मोठा लांछन आहे. आणि एक पत्रकार म्हणून मला या सगळ्याच पत्रकारांविषयी लाज वाटते, लाज. आणि हे आमचे एकेकाळी आदर्श राहिलेत हे बोलायला सुद्धा मला आता दुःख व्हायला लागलंय. या लोकांना बघून मी पत्रकारिता शिकलो, या लोकांचे फोटोज आमच्या कॉलेजमध्ये होते हे सांगायला सुद्धा मला आज लाज वाटते, हे आज बोलावं लागतंय. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.